यस, तीन ओव्हरचा सामना आणि गोलंदाजी मार्कवरती नक्कीच गोलंदाज चेतन असणार आहे. मागच्या मॅचमध्ये अतिशय चांगली गोलंदाजी, तीन विकेट आपल्या संघाला जमवून दिले होते, परंतु नऊ धावा या गोलंदाजांना खर्च केल्या होत्या पहिल्या ओव्हरमध्ये. एकच होते त्याची, एकच होती का? मग आपण मॅन ऑफ the match कोणाला दिली? बघ बघ पलटीकर, हा वामनला दिली आणि चेतननं पण एकच दिली होती. यस, तीन दिल्या होत्या चेतननं, एक आणि लास्टच्या बॉलवरती दोन. तोच गोलंदाज पण क्षणाक्षणाला तो इकडेच बघतो. एकतरी ट्रॉफी नक्कीच त्याला मिळेल या स्पर्धेची आता आज वाटतंय मला. हा दिवस आहे त्याचे. चांगली गोलंदाजी. पहा, जो गोलंदाज तिसरा गोलंदाज वापरला होता तो आता पहिला गोलंदाज वापरला जातोय पॉवर प्लेच्या पहिल्या ओव्हरमध्ये.
क्रिकेट खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर यावेळेस थोडा चेंज केलाय बांधनवाडी टीम संघानं. प्रथमतः गोलंदाजी मार्कवरती पॉवर प्लेची पहिली ओव्हर सर्कलच्या आतमध्ये नऊ खेळाडू, सर्कलच्या बाहेर दोन खेळाडू हे नक्कीच पाहायला मिळतात. लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ या दोन क्षेत्रात. यावेळेस चेंडूला ट्रॅव्हल केलाय, नो मॅन्स लाईन, कुठलाही क्षेत्ररक्षक नाहीये. यावेळेस मात्र चेंडू जाऊन पोहोचलाय तर बाउंड्री लाईनच्या पलीकडे
दोन खेळाडू नक्कीच पाहायला मिळतात, लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ
या दोन क्षेत्रात.
यावेळी चेंडूला ट्रॅव्हल केलाय, नो मॅन्स लाईन, कुठलाही क्षेत्ररक्षक नाहीये. यावेळेस मात्र चेंडू जाऊन
मग खेळ पुढे नेण्यासाठी हे नक्कीच आपण पाहतोय. पहिलाच बॉल चौकार, त्यानंतर next ball over the wicket but start of the bowler Chetan गोलंदाज आहे. यस, इथे काय घडतोय? बॅटची लिडीच आणि खेळाडू पहिला बाद.
over the wicket but start of the bowler Chetan गोलंदाज आहे.
यस, इथे काय घडतोय?
बॅटची लीडीच आणि खेळ
तीन ओव्हरच्या सामन्यामध्ये तुमचा क्लास चांगला होणं हे मात्र महत्वाचं आहे, परंतु तोच महत्वाचा खेळ यावेळेस मैदानाच्या आतमध्ये अहिलेश हा खेळाडू उतरलाय. पहा, आकाश बाद झाला, त्यानंतरचं प्रेशर आणखीन एका खेळाडूवरती आलं, अहिलेश या खेळाडूवर. पण तो इथून मात्र कुठेतरी दडपण आणि प्रेशर एका बाजूला आपण यस जनार्दन दादा पाटील फडकेपाडा यांचं नक्कीच आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. या स्पर्धेत तुमचं आवर्जून स्वागत आहे. आदिवासी चषक जय हनुमान क्रिकेट टीम फडकेपाडा आयोजित ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये जनार्दन दादा याचं आगमन. दरम्यान आपण जातोय, डाव्या हाताचा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये उतरला आहे, ज्याचं नाव आहे योगेश. स्ट्राईक एंडला उभा नक्कीच आहे. चार धाबा कंप्लीट, पाच धाबा कंप्लीट, तीन चेंडूंचा खेळ संपला. चेतन मात्र गोलंदाजी ट्रॅकवर नक्कीच आपण पाहतोय. यावेळेस प्रहार चढवलाय, क्षेत्ररक्षक आहे तिकडे, परंतु इथे काय होईल? क्षेत्ररक्षकांना मात्र पकडलाय झेल आणि
खेळ संपला. चेतन मात्र गोलंदाजी ट्रॅकवर.
नक्कीच आपण पाहतोय.
यावेळेस प्रहार
चढवलाय, क्षेत्ररक्षक आहे तिकडे, परंतु इथे काय होईल, क्षेत्ररक्षकांना मात्र पकड.
याही सामन्यामध्ये चेतन गोलंदाजी करतोय, कारण इथून तुम्हाला गोलंदाजी चांगली करावी लागेल, इथून तुम्हाला बॅटिंग चांगली करावी लागेल, कारण हा सेकंड चा पहिला सामना आपल्या भेटीला आलेला आहे. सेकंड राऊंडचा पहिला सामना कदाचित दोन गडी बाद, सलामीची जोडी मात्र ही बाद झाली. आता आलेला दबाव, आलेला प्रेशर, एका बाजूला अविनाश तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय अहिलेश, या दोन खेळाडूंवरती आलेला दबाव आहे. स्ट्राईक एंडला आपण फलंदाज पाहतोय ज्याचं नाव आहे अविनाश. पाचवा बॉल या ओव्हरमधला. यावेळेस कार्पेटच्या आधारावरती चेंडूला ट्रॅव्हल केलाय, मातृभूमीच्या आधारावरती चेंडूला ट्रॅव्हल केलाय. दुसऱ्या धाबेचा प्रयत्न आणि दुसऱ्या धाबेचा प्रयत्नामध्ये डेफिनेटली दोन रना is good running, चांगली रनिंग बिटवीन the wicket. दोन रना सहजरित्या पूर्ण दोन धाबेच्या मदतीनं वाकलन टीम संघ जाऊन पोहोचली तब्बल सात या आकड्यावर. दरम्यान नेक्स्ट बॉल, यावेळेस प्रहारचा डबला, शॉर्ट सिलेक्शन, पॉइंट गल्ली क्षेत्रामध्ये इथे क्षेत्ररक्षकांना पकडला झेल आणि
यावेळेस प्रहारचा डबला, शॉर्ट सिलेक्शन, पॉइंट गल्ली क्षेत्रामध्ये, इथे क्षेत्ररक्षक
यस ओव्हर क्रमांक पहिला संपल्यानंतर आलेला प्रेशर. चेतननं सात धावा खर्च केल्यात परंतु तीन विकेट. क्या बात है, लाजवाब गोलंदाजी. दो गोलंदाज मागच्या मॅच मध्ये त्यानं तिसऱ्या तिसरी गोलंदाजी फेकली होती, या मॅच मध्ये तो पहिली गोलंदाजी फेकतोय. म्हणजे कुठेतरी क्रिकेटमध्ये झालेली चेंजिंग आहे बांधणवाडी टीम संघाच्या खेळाडूंची. नववा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आनंद, परंतु नक्कीच काय करेल हा आनंद. जा बॅट घेऊन जा लवकर जा. डेफिनेटली नेक्स्ट बॉलर नक्कीच आपण पाहतोय वामन. मागच्या मॅच मध्ये मॅन ऑफ the मॅचचा मानकरी हा खेळाडू आहे. फक्त एक रन खर्च केली होती आणि दोन विकेट या गोलंदाजाच्या नावावर होतं. म्हणजे एका ओव्हरमध्ये नऊ धावांची गरज असताना कमबॅक केली होती या गोलंदाजानं. अशा प्रकारची गोलंदाजी अतिशय मजबूत स्थिती होणं खूप गरजेचं आहे. अहिलेश यावेळेस स्ट्राईक एंडला खेळाडू पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. बॅट आणि चेंडूमध्ये काही संपर्क होत नाहीये, परंतु इथे डॉट बॉल आलाय. डॉट बॉलच्या अतिरिक्त मदतीनं संघाची रनसंख्या मात्र त्या स्थिरावरती स्क्रीनवर आपण पाहतोय सात धावा स्कोर बोर्डवरती. या यावेळेस फटका फसला, बॅटची लिडिंग एज आणि खेळाडू मित्र म्हणणे शॉर्ट फाईन रिजन मध्ये हा बाद झालाय. Ahilesh back to the pavilion. इथून मात्र प्रेशर.
वरती या.
यावेळेस फटका फसला. बॅटची लिडिंग एज आणि खेळाडू मित्र म्हणणे शॉर्ट फाईन रिजन मध्ये हा बाद झाला. Ahilesh back to the pavilion.
Rahul यावेळेस मैदानाच्या आतमध्ये खेळाडू दाखल झाला आहे, परंतु इथून अहिलेश या खेळाडूची तो जागा भरून काढतोय. दरम्यानच्या स्थितीमध्ये आपण पाहिलं तर कुठेतरी दडपवून आणि आकडवून ठेवण्याचं काम केलं आहे. चार गडी बाद झाली आणि चार गड्यांच्या मुबळामध्ये टोटल सात धावा इथे स्कोरबोर्डवरती आपण पाहतोय. नवीन बॅट्समॅन मैदानाच्या आतमध्ये राहुल उतरला, एका बाजूला आनंद. या दोन खेळाडूंवरती राहिलेला दबाव आहे. येणारे दहा बॉलमध्ये किती धावा ते जमवतील, कारण इथून तुम्हाला धावा जमवायचे आहेत. जेवढा तुमचा टार्गेट मोठा असेल तेवढी तुमची गोलंदाजी ही चांगल्या पद्धतीची होऊ शकतो, परंतु छोटा टार्गेट समोरच्या अपोजिट टीमला स्थितीपूर्वक तो नेऊ शकतो टार्गेट. परंतु इथून आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये नेक्स्ट बॉल. यास ऑफस्टंपचा बॉल पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि चेंडूमध्ये संपर्क होत नाहीये. क्या बात आहे गोलंदाजी. आतापर्यंत वामननं तीन बॉल फेकलेत, एक विकेट आणि दोन डॉट बॉल आहेत. पुन्हा एकदा आणखीन एक डॉट बॉल आलाय. क्या बात आहे, उभाच उभा ठेवलाय राहुल या फलंदाजाला. इथून जर आपण विचार केला तीन ओव्हरचा सामन्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगला बॅटल दाखवणं खूप गरजेचं आहे. यावेळेस धावचीत होण्याची संधी आहे. यस, संधी मात्र मिळाली ती गोलंदाजाला. इथे गडी क्रमांक पाचवा बाद झाला.
दाखवणं खूप गरजेचं आहे. यावेळेस धावचीत होण्याची संधी आहे. या
करण यावेळेस मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला आहे करण, परंतु इथून आपण पाहतोय कुठेतरी सात या आकड्यावरती पूर्णपणे जकडवून आणि आकडवून ठेवलं गेलं आहे. आता सध्याच्या घडीला आपण विचार केला तर आनंद आणि एका बाजूला आपण करणला पाहतोय. अर्थात गोलंदाज आतापर्यंत काय सारी कामगिरी करतोय, अतिशय चांगल्या पद्धतीपूर्वक कामगिरी. यावेळेस मात्र आणखीन एक गडी मिळेल बाद का, परंतु अंतिम क्षणाला चेंडू हा मातृभूमीला दान झाला आणि त्या बॉलवर दुसरा धावेचा प्रयत्न. फेकी खराब आहे, काय होईल? यस, डेफिनेटली इथे काय घडतोय, अजून एक ओव्हर शिल्लक आहे, परंतु इथे काय घडतोय मैदानाच्या आतमध्ये, इथे गडी क्रमांक आणखीन एक बाद झाला.
तिसरी धाव घेण्याचा प्रयत्नामध्ये खेळाडू बाद झालाय, म्हणजे दोनच रन मिळतील आणि दोन धावेच्या मदतीनं ओव्हर क्रमांक दुसरा संपलाय आणि दोन षटकामध्ये जवळपास विचार केला तर फक्त आणि फक्त नऊ धावा लागलेले आहेत. शेवटची ओव्हर आहे. चला स्पीडअप करा पंच. चला बोहनोली टीम आणि नेरुल. बोहनोली टीम तुम्ही आला असाल तर टॉससाठी यायचं आहे. नेरुल टीमचा आपण विचार केला तर लवकरात लवकर ही टीम इथे उपस्थित झालेली आहे. तुमच्यावरती कदाचित आम्ही थोडा थांबलो सेकंड राऊंडचा प्रयत्न, तर तुम्ही कुठेतरी ट्रॉफिकमध्ये अडकला होतात असं मायक्रो मायक्रोफोनवरती आम्ही अनाउन्समेंट केलं होतं. मोबाईल फोनवरती आम्हाला माहिती मिळाली होती तुमची. नेरुल टीम, चला प्रदीप तुमचा कर्णधार पाठवा. हा इकडे पण या. चला टॉससाठी यायचं आहे. हा इनिंग संपल्या किंवा लगेच आले तरी चालतील, जेणेकरून टॉस होईल आपला. मिळालेल्या काही वेळामध्ये जसं तसं का होईना आम्ही प्रयत्न करतोय की जवळपास लवकरात लवकर एक मिनिट थांबायचा आहे सामना. येऊ दे गाडी, येऊ द्या गाडी, येऊ द्या इकडे, येऊ द्या येऊ द्या. त्याच्यामध्ये कदाचित कदाचित इकडे शर्ती असतील म्हणून. तर पांडू बैलगाडी शर्यतीचा खूप शॉकिंग आहे आज, तो जरा या होईल त्याला, ते सगळं माहिती आहे मला, पण त्यानेच मला बांधून ठेवलंय, नाही तर सगळं मी कच्चा चिट्टा टाकला असता इतक्याला. चला आपण जातो मॅच मध्ये. यावेळेस प्रहार मोठा आहे परंतु जोर कमी, उंची जास्त. इथे काय घडेल? इथे सोपं झेल टाकलाय मैदानाच्या आतमध्ये. कुठेतरी प्रेशर होतं, सोपं झेल आणि तो झेल ड्रॉप केलाय अशा स्थितीपूर्वकाने. पाहतो जिथे झेल होता तिथे दोन रन मिळतील आणि अशा रीतीनं अकरा धावा कंप्लीट होतील टीम. चला इकडे टॉस केला जातो या दोन्ही बाजूला, एका बाजूला बोहनोली टीम आहे.
Yes, is white ball. White बॉलच्या साहाय्याने इथे स्कोर नक्कीच पुढे सरलाय. टोटल धाव्यांचा डिपेंड होईल. बारा धाव्यांवरती संघ पोहोचलाय. गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती नक्कीच आपण पाहतो या सूरज या गोलंदाजाला. या ओव्हरमधील अजूनही पाच बॉल शिल्लक आहेत. बारा धावा कंप्लीट झालेल्या आहेत वाकलन टीम संघाच्या. क्रिकेटचा क्लासिकल बॉल ब्रह्मास्त्र खोदून काढलाय. फिल्डर आहे, इथे काय होईल? अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण, पण तू इथे धावचीत गडी बाद होईल का? यस, विपरीत बुद्धी विनाश कार्य. कोण नाही कोणचा आणि डाल भात लोणचा. काही गरज नसताना विकेट सोडण्याचा प्रयत्न, कारण गडी तुमचे भरपूर बाद झाले. शेवटच्या ओव्हरमध्ये तुम्हाला रना वाढवायचे आहेत, परंतु तुमच्या डोक्यामध्ये प्रेशर बसलाय की आता काय करायचं, आता काय करायचं. तर आता विकेट टाकलाय आणि विकेट टाकल्यानंतरचं आलेलं प्रेशर. आतापर्यंत तेरा धावा स्कोर, सात गडी बाद झालेले आहेत. तेरा धावा झाल्यात, अजून दो चार बॉल शिल्लक आहेत. चला टीम वाकलन, बघा पनिशमेंट तुम्हाला येईल. चला नेरुल टीम संघानं टॉस जिंकलाय, जो काही तुमचा निर्णय असेल. बॉलिंग, यस, प्रथमतः ग्राउंड स्वीकारलाय वाकलन टीम. पुढचा गडी तुमचा तयारीत ठेवा. यो कदाचित गडी उतरलाय ना, हा नववा खेळाडू उतरलाय. यस, डेफिनेटली आपण पाहतोय शेवटील चार चेंडू या ओव्हरमधले शिल्लक आहेत. तेरा धावा स्कोरबोर्ड वरती आल्यात आणि सात खेळ गडी मात्र बाद झालेले आहेत. गोलंदाज पुन्हा एकदा सूरज गोलंदाजी मार्कवर बांधणवाडी टीम संघाचा हा खेळाडू आहे. यावेळेस पुन्हा एकदा बॉल हवेत, इथे काय होईल, परंतु झेल जमिनी लागत ड्रॉप झालाय. तोपर्यंतचा प्रवास एका धावेचा नक्कीच आपण पाहतोय.
खेळाडू आहे. यावेळेस पुन्हा एकदा बॉल हवेत, इथे काय होईल, परंतु झेल.
हा अलाउन्स करा एक फडकेवाडीची इकडे बोलवा आणि हा गायक आपला ते येणार आहेत, त्यांचा अलाउन्स करून घ्या.
यस, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर इथे काय घडतोय, जमिनीला झोपून जमिनीला डोकं टेकून इथे झेल टिपलाय.
यस, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर इथे काय घडतोय, जमिनीला झोपून जमिनीला.
आणि त्यानंतर या ओव्हरमधील
कसा शेवटचा नशीब शेवट एक वाईट होता ना बॉल, वाईट नव्हता का ह्यो? यो काय यो वाईट आहे ना, मग दोन बॉल असतो ना.
यस, काही क्षणात या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर सुप्रसिद्ध गायक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या आवाजानं धुमाकूळ उचललाय. उसरघर गावाचे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा आवाज त्यांचा. दोन बॉल शिल्लक आहेत, दोन ऑल आउट झालेत, आठ विकेट झालेले आहेत, आठ.
सनी संते, सनी संते गायक, सुप्रसिद्ध गायक आणि महाराष्ट्रभर त्यांचा आवाज घुमतो, त्यांचा आगमन काही क्षणातच होणार आहे. ठीक आहे ठीक आहे, असू द्या, रिस्पॉन्स दिलाय क्रिकेटला. ऑल आउट प्लेअर झालेले आहेत, कारण एक त्यांनी प्लेअर फिल्डिंगसाठी घेतलेला आहे, त्याला खेळता येणार नाही यासाठी. दरम्यान आपण पाहतोय तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर टोटल स्कोर चौदा आणि पंधरा काढायचे आहेत. अठरा बॉल पंधरा धावा तुम्हाला जमाव्या लागतील. पहा, उसरघर गावाचे गायक खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारे सनी संते यांचं काही क्षणातच आगमन होणार आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. जरी जणू आपण विचार केला तर कुठेतरी लो स्कोरिंग सामना, अठरा चेंडू पंधरा धावा या काढाव्या लागतील bandhanvadi टीम संघाच्या खेळाडूंना. दडपण प्रेशर हे नक्कीच होतं, परंतु तोच दडपण प्रेशर तुम्हाला भरून काढणं खूप गरजेचं आहे. चला लगेच बॅटिंग करण्यासाठी खेळाडू जा आणि आयोजक त्यांना बॉल द्या. आयोजक हे
ए कोणची दादा बुक दे ना जरा.
चला बॅटिंग करण्यासाठी सलामीची जोडी पंधरा धावा कंप्लीट करायच्या आहेत. बोलणं किती सोपं असतं की एका ओव्हरमध्ये या धावा होतील, परंतु करणं किती कठीण असतं. ज्या वेळेला आपल्या हातामध्ये बॅट, आपल्या हातामध्ये बॉल असतो ना क्रिकेटचं, त्यावेळेला आपल्याला समजत असतं की क्रिकेट किती कठीण आहे. बोलायला मी सहजरित्या बोलू शकणार या मायक्रोफोनच्या द्वारे, परंतु करणं किती कठीण असतं हे आम्ही नक्कीच पाहिलं. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अक्षय आणि केतन ही नक्कीच उतरली, परंतु इथे जर आपण काही विचार केला तर पंधरा धावा काढण्यासाठी लढावा लागेल. पंधरा धावा काढण्यासाठी अतिशय स्थितीपूर्वक खेळ करावा लागणार आहे. गोलंदाज wakalan टीम संघाचा आलेला आहे. प्रथमतः गोलंदाजी ट्रॅकवर अविनाश.
अविनाश
पंधरा धावा अठरा बॉलमध्ये रोखल्या जातील की काढल्या जातील हे दृश्य आपण क्रिकेटच्या पटलावरती पाहतोय. पॉवर प्लेची पहिली ओव्हर, कारण प्रेशर आहे, धावा कमी चेंडू जास्त असा स्थितीपूर्वकाचा हा सामना. परंतु इथून प्रयत्न कदाचित लो स्कोरिंग असला ना तर तुम्ही आधीच प्रयत्न सोडू नका. हा क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये काय होईल काहीही सांगू शकणार नाही. तुम्ही प्रेशरमध्ये या आणि प्रेशरमध्ये क्रिकेट खेळा. पंधरा धावा काढायचे आहेत येणाऱ्या अठरा बॉलमध्ये. यस, पहिलाच बॉल खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर कुठेतरी अवघड स्थितीपूर्वक बॉल, परंतु ऑफस्टंपच्या बाहेरचा जाणारा बॉल आहे. इथे व्हाईट बॉल, व्हाईट बॉलच्या अतिरिक्त मदतीपूर्वक खातं ओपन झालंय. आता अठरा बॉलमध्ये चौदा धावांची गरज आहे. यावेळेस मात्र चेंडूला पुल केला. इथे मात्र शॉर्ट सिलेक्शन, शॉर्ट कव्हर क्षेत्रामध्ये डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नामध्ये कुठेतरी दडपण प्रेशर आहे. डायरेक्ट जर हिट झाले असती तर काहीतरी वेगळाच अर्थ मैदानाच्या आतमध्ये उभारला असतं, परंतु कुठेतरी दडपण आणि प्रेशर एका धावेचं आलंय. दोन रन्स इथे कंप्लीट. नेक्स्ट बॉल. यस, पुन्हा एकदा काहीतरी खटकन आवाज हा नक्कीच गुंजला होता, पण तो अंतिम क्षण मात्र इथे कुठेतरी प्रेशरमय क्षण आहे. तीन बॉल इथे कदाचित संपले, त्यामध्ये खराब बॉल, दोन बॉल आतापर्यंत संपले, दोन रन मात्र कंप्लीट. पंधरा धावांचा लो स्कोरिंगचा सामना नक्कीच आपण पाहतोय. गोलंदाज अविनाश प्रयत्न करतोय, प्रयत्न सोडत नाहीये. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नामध्ये हा चेंडू सरळ आपल्याला पाहायला मिळतो एका धावेचा. एका धावेच्या मदतीनं टोटल धावेंचा खेळ मात्र पुढे सरलाय, अर्थातच तीन या धावेंवर. नॉलेजमय क्रिकेट, क्रिकेटचं हे रिस्पॉन्स नक्कीच आपण पाहतोय. तीन धाबा कंप्लीट, अजूनही बारा धावांची गरज आहे. दहा बारा पावलांचा रन. अविनाश गोलंदाजी मार्कवर चांगला प्रयत्न करतोय आपल्या टीमसाठी. पुन्हा एकदा ऑफ स्टंपचा बॉल, बॅट आणि चेंडूमध्ये कॉम्बिनेशन नाही आहे. अर्थात is white ball, white बॉलच्या अतिरिक्त मदतीनं संघाचा धावता फलक हे पुढे सरेल. जवळपास चार या धावेंवर अजूनही अकरा धावांची गरज आहे. कशा स्थितीपूर्वकाने कमबॅक केला जाईल, कारण प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न करणं हे खूपच गरजेचं आहे. यावेळेस ऑफ स्टंपचा बॉल, बॅट आणि चेंडूमध्ये कॉम्बिनेशन काहीही जुळत नाहीये. यस, ओव्हर क्रमांक मैदानाच्या आतमध्ये नक्कीच आपण पाहतोय पहिलं, आणि या पहिल्या ओव्हरमधील अजूनही जणू काही क्लास आपण केला, कॅल्क्युलेशन केलं तर अजूनही एक बॉल इथे पेंडिंग दाखवतोय. एका धावेचा खेळ मात्र अजूनही बाकी आहे. <laughs> ते काय करतोय? गुडलाईन स्पॉटिंगचा बॉल, दडपणमय बॉल, प्रेशरमय बॉल.
यस, डेफिनेटली चेंडूला ट्रॅव्हल केला. नो मॅन्स लँड क्षेत्ररक्षक आहे जरूर, परंतु अंतिम क्षण चेंडू मात्र सरळ जाऊन पोहोचलाय the boundary लाईनच्या पार.
यस, डेफिनेटली चेंडूला ट्रॅव्हल केला. नो मॅन्स लँड क्षेत्ररक्षक आहे जरूर, परंतु अंतिम क्षण चेंडू मात्र सरळ.
किती? आठ ना? आठ धावा कंप्लीट झालेल्या आहेत. आता बारा बॉल्स मध्ये आता सात रनांची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच आपल्या भेटीला नक्कीच येईल, कारण आपण पाहिलं तर टॉस झालेला आहे. टीम नेरुल संघानं टॉस जिंकला आहे आणि प्रथमतः ग्राउंड स्वीकारलाय. त्याचनंतर आपण पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीपूर्वक ही क्रिकेटची स्पर्धा रंगत असताना, क्रिकेटची स्पर्धा झळकत असताना नक्कीच आपण पाहतोय. जय हनुमान क्रिकेट टीम फडकेपाडा आयोजित स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये आपण जर विचार केला तर आदिवासी चषक पाहायला मिळते. चमचमती स्पोर्ट्स सायकल आहे. काळे खेळाडू नक्कीच गेला असेल आजही एखादा खेळाडूला. यस, यावेळेस मात्र बॉल हवेत, क्षेत्ररक्षक आहे, परंतु हा बॉल क्षणातच जाऊन पोहोचलाय. The ball
खेळाडू नक्कीच गेला असेल आजही एखादा खेळाडूला. यस, यावेळेस मात्र बॉल हवेत.
फक्त एक रन, एका धावेची गरज आहे. यस, निर्णायक विजय नक्कीच संपन्न केलाय टीम बांधणवाडी संघाच्या खेळाडूंनी.